Hello, welcome back to my channel Dipa's Creative Corner. या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा खूप स्वागत आहे. तुम्ही पण विचार करताय thumbnail कसा बनवायचा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण thumbnail बनवायला शिकणार आहोत आणि तो सुद्धा एकदम भन्नाट आपण thumbnail बनवणार आहोत आणि एकदम प्रोफेशनल जो thumbnail असतो त्याप्रमाणे आपण आज thumbnail बनवायला शिकणार आहोत. तर तुम्हाला पण शिकायचं आहे का? शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर नक्की समजून येईल की आपण आपल्या व्हिडिओसाठी thumbnail कसा बनवतो. तर चला सुरुवात करूया व्हिडिओ. आपण कॅनवामध्ये जायचं आहे. कॅनवामध्ये गेल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. canva म्हणजे हा खूपच छान असा एक सॉफ्टवेअर आहे ज्यामध्ये आपण आपल्याला जे काही हवं ते आपण करू शकतो. तर मी इथे तुम्हाला दाखवते आपण कॅनवामध्ये काय काय करू शकतो. तर मी माझे थंबनेल्स इथेच बनवते. तर कॅनवामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल्स बनवू शकतो. तुमचा जो निश आहे त्याप्रमाणे तुम्हाला ज्या गोष्टी लागणार आहेत तर ते खूप इझिली आणि फ्रीमध्ये बनवू शकता. कॅनवाचं दोन सॉफ्टवेअर आहेत, एक आहे फ्रीवालं आणि एक आहे पेडवालं. तर आपण बघूया इथे काय काय आपल्याला गोष्टी अवेलेबल आहेत. तर इथे मोबाईलचे व्हिडिओसुद्धा आपण बनवू शकतो आहे आणि लोगो आपल्याला हवा असतो, लोगो बनवू शकतो आहे आपण, स्वतःचा लोगो बनवू शकतो, पोस्टर्स बनवू शकतो आहे आपल्याला पोस्टर्स बनवायचे असतील तर. नंतर इन्व्हिटेशन कार्डसुद्धा आपण बनवू शकतो आहे लग्नाचे किंवा वेगवेगळ्या पत्रिका असतात त्या बनवू शकतो आपण इथे. नंतर आपण आपले जे फोटो असतात वेगवेगळे त्याचे कोलाज करू शकतो आणि त्यामध्ये खूप टाईप्स अवेलेबल आहेत त्यामध्ये. त्यानंतर आपण इथे डॉक्समध्ये डॉक्ससुद्धा बनवू शकतो, फ्लायर बनवू शकतो आपण इंस्टाग्रामसाठी. त्यानंतर इथे कार्ड्ससुद्धा बनवू शकतो आहे. नंतर YouTube thumbnail आहेत. thumbnail तर बनवणं खूपच इझी आहे. व्हिडिओज आपले असतात ते इथे आपण एडिट करू शकतो आहे. प्रेझेंटेशन, एखादे टीचर आहे त्यांना प्रेझेंटेशन द्यायचं आहे, कंपनीचं प्रेझेंटेशन द्यायचं आहे ते देऊ शकतो. त्यानंतर आपण इथे रेझ्युम बनवू शकतो आणि फोनचा वॉलपेपरसुद्धा इथे आपण बनवू शकतो. तर अजून खूप सारे फीचर्स ह्यामध्ये आहेत. तुम्ही नंतर ओपन करून बघू शकताय. तर आपण YouTube thumbnail click करायचं आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे थंबनेल्स आहेत ते दिसतील इथे. आणि बघा, तुम्ही बघू शकता इथे थंबनेल्सचा खजाना आहे. आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे, आपल्याला सगळं रेडीमेड भेटते. आणि जर आपल्याला इथे झिरोपासून सुरुवात करायची असेल, आपल्याला आपल्या मनाचं जर बनवायचं असेल तर ते सुद्धा आपण इथं करू शकतोय. तर मी इथं तुम्हाला एक thumbnail ओपन करून त्यामध्ये कसं चेंजेस करून आपण आपला जो आपला फोटो किंवा आपला जो टेक्स्ट आहे तो कसा आपण ॲड करू शकतोय तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक thumbnailवरती मी क्लिक करते. त्यासाठी मी माझं समजा व्लॉगचं निश आहे तर मी इथे सर्च करणार की व्लॉग thumbnail, असं व्लॉग thumbnail असं सर्च केल्यानंतर बघू शकता व्लॉग्सच्या रिलेटेड जे thumbnail आहेत ते सर्व इथे thumbnail येतील. व्लॉग म्हणजे काय असतं, आपण डेली रुटीन दाखवतो किंवा ट्रॅव्हलिंगसुद्धा तुम्ही सर्च करू शकता. तर कॅनवामध्ये ना thumbnail बनवणं जे क्रिएटर्स आहेत आजकाल सर्वजण कॅनवाच वापरतात आणि कॅनवामध्ये तुम्हाला कलरसुद्धा भेटून जातात, कलर ग्रेडियंट भेटतं, तुम्ही कलर चेंज करू शकता. त्यामध्ये तुम्हाला टेक्स्टचे वेगवेगळे फॉन्ट भेटून जातात, ते फॉन्टसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर ह्यामधला मी एक thumbnail सिलेक्ट करते. थोडा लोड व्हायला वेळ लागतोय. तर हा thumbnail मी सिलेक्ट केला आहे. मी आता ह्यामध्ये चेंजेस करून माझा thumbnail कसं बनवू शकते तर ते दाखवते तुम्हाला. तर फोटो चेंज करण्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला ऑप्शन येतो की डिलीट फ्रेम करायची आहे का डिलीट व्हिडिओ करायचा आहे की डिलीट फोटो करायचा आहे. तर आपण डिलीट फोटोवरती क्लिक करायचं आणि आपण डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये जातो आणि गॅलरीमधून आपण फोटो सिलेक्ट करायचा. गॅलरीमधून आपल्याला जो फोटो सिलेक्ट करायचा आहे तो फोटो आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. आपल्याला जो आपल्या thumbnailमध्ये आपण जो गॅलरीमध्ये सेव्ह केलेला फोटो आहे तो आपण तिथे ॲड करायचा आहे. तर मी एक तुम्हाला दाखवण्यासाठी एक फोटो घेते आणि तिथं ॲड करते. तर मी एक कॅटचा फोटो घेतला आहे आणि तिथे ॲड केला आहे. त्याचप्रमाणे आपण परत दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला असा ऑप्शन येईल आणि त्यानंतर आपण परत आपला एक फोटो सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे मी तिन्ही फोटो ॲड करून घेतलेत. तुम्ही सुद्धा तुमचे फोटो ॲड करायचे आहेत. आता आपल्याला टेक्स्ट चेंज करायचा आहे. तोच टेक्स्ट मी त्यामध्ये चेंज करते. तुम्ही वेगळासुद्धा फॉन्ट घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला खालती असं टायपिंगचा ऑप्शन येईल. तर तुम्ही काय करायचं, नंतर टाईप करायचं, तुम्हाला जो टेक्स्ट हवा आहे त्याच्या तिथे टाईप करायचं आहे.
त्याला आपण छोटा मोठासुद्धा करू शकतो. आपल्याला कॉर्नर दिलेले आहेत, त्यातला आपण जर चारी बाजूचे कॉर्नर असं आत बाहेर केलं तर त्यानंतर ते आपल्याला छोटे मोठे होऊन जातील. जर आपल्याला टेक्स्ट छोटा करायचा आहे तर खाली ऑप्शन असतो तुम्हाला टेक्स्ट छोटा करण्यासाठी, फोंट साईज असा ऑप्शन असतो. तर ते तुम्ही खालचे ऑप्शन आहेत ते वाचून घ्या. तुम्हाला ते सर्व ऑप्शन वाचल्यानंतर तुम्हाला जे त्याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत ते तुम्ही करू शकताय. तर आता तुम्ही बघा, ह्यामध्ये हा शेप एक दिलेला आहे, हा सर्कल शेप आहे आणि त्यांनी त्याचा डिझाईन बनवला आहे. तर तुम्हाला जसं जर चेंज हवं असेल तर तुम्ही असं कलर चेंज करू शकताय इकडे तिकडे. तर मी फक्त दाखवले तुम्हाला इथे. अशा प्रकारे तुम्हाला कॅनवामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जो thumbnail पाहिजे आहे त्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो किंवा तुमचा टेक्स्ट ॲड करून वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल्स बनवू शकता. तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. आता आपला thumbnail तयार झालेला आहे. कोपऱ्यामध्ये जो ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि खाली आपल्याला डाउनलोड असा ऑप्शन येईल, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपला जो thumbnail आहे तो आता डाउनलोड होतोय आणि हा डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये जाऊन सेव्ह होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते की मी गॅलरीमध्ये जाते आणि दाखवते की गॅलरीमध्ये हा जो thumbnail आहे तो सेव्ह झालेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हा thumbnail तयार केला आहे. तुम्ही अजून वेगळ्या ऑप्शनमध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही थंबनेल्स तयार करू शकता. तर बघा, गॅलरीमध्ये हा सेव्ह झाला आहे आणि तुम्ही तुमच्या व्हिडिओवरती हा लावू शकताय.
तुम्हाला जर canva कसा आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचा ते माहीत नसेल तर तुम्ही बघू शकताय. सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला canva असं सर्च करायचं आहे. तर मी प्ले स्टोअरमध्ये जाते आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन canva असं सर्च करणार आहे. canva search केल्यानंतर आपल्याला एक मिनिट, मी सर्च करते canva. थोडा स्लो आहे, नेटचं कनेक्शन लागतं आहे त्याला आणि माझ्याकडे कनेक्शन स्लो चाललेलं आहे. canva search करते तर असं मला कॅनवाचं ऑप्शन आलेलं आहे. माझ्याकडे ओपन असा जो सजेशन आलेला आहे, कारण माझ्याकडे canva अगोदरच मी डाउनलोड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला वेगळा ऑप्शन येईल आणि मी ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकताय canva आपल्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर खूप सोपं आहे canva मोबाईलमध्ये डाउनलोड करणं. फक्त कॅनवाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे फ्री आणि दुसरा जो आहे तो पेड आहे. तर फ्रीवाला यूज करून तुम्ही पाहिजे ते करू शकताय. तुम्हाला जर पेड घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.